1928 साली भोर तालुक्यातील वेळवंडी नदीवर भाटघर धरणाची निर्मिती करण्यात आली. या धरणाच्या पाण्यात अनेक गावांसह काही ऐतिहासिक वास्तू देखील कायमच्या पाण्यात विसावल्या. आज मी निघालोय याच धरणामधून बाहेर पडलेले एक प्राचीन शिवमंदिर पाहायला. इथे पोहोचण्यासाठी पुण्याहून नसरापूर मार्गे सुरवड गावाच्या बाजूने आपल्याला कांबरे या गावात यावे लागते. वाटेमध्ये अनेक गावं भेटत होती.
या रोडने खाली जावं लागेल मंदिराकडे. हे बघा, गावातनी सरळ आल्यानंतर इथे शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कांबरे बुद्रुक, आणि बरोबर त्याच्या बाजूला इथे बोर्ड दाखवला आहे. इथे शाळेच्या बाजूला देखील असे जुने समाधीचे अवशेष आहेत. ते जे वरचे छत असतं ते आहे. आणि हे याला स्मृतिशिळा म्हणतात, जे हा जो चौकोनी चौथरा दिसतोय. बरेचसे अवशेष बाकी आहेत इकडे अजून. हे बघा, ही कांबरे गावातली प्राथमिक शाळा आहे. म्हणजे ह्या शाळेच्या उजव्या बाजूने आपण आलो, इथे गाडी पार्क केली आता आम्ही, आणि ह्या पायवाटेने खाली चालत जावं लागणार आहे. जांभळं पडलेली खायच्यात का? हा काय रे?
गावापासून अगदी हाकेच्या अंतरावर धरण पात्रामध्ये मंदिर आपल्या नजरेस पडते.
आज माझ्या सोबतीला माझा मित्र दीपक होता.
मस्त हवा आहे ना? कुठे जास्त लांब आहे तेव्हा, जवळच आहे. पण हे पाणी खाली गेले ते कसलं भारी दिसते. पण ते
पलीकडे गाव.
गाळ झाला असेल पण पावसामुळे आता. आपल्याला पावसामुळे चिखल झालाय, त्यामुळं असं वरच्या बाजूने राऊंड मारून हे इथे बघा साईबाबांची मूर्ती पाण्यात आलेली ठेवली कोणीतरी.
स्वराज्याची पहिली राजधानी असलेल्या राजगड किल्ल्याच्या घेऱ्यातील हा संपूर्ण परिसर. त्यामुळे इथला प्रत्येक दगड शिवकाळातील आपली ओळख सांगत होता. मंदिराच्या समोर दोन नंदी, शिवपिंडी, विरगळ आणि काही भग्न मूर्त्यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. मंदिर आधी बाहेरून बघायचे असते, त्यामुळे मी मंदिराला प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली. हे मंदिर देखील पूर्वाभिमुख आहे.
इथे मुख्य मंदिराच्या मागील बाजूला ही बहुतेक जुन्या काळातीलच विहीर आहे, ज्याच्यामध्ये अजून देखील पाणी आहे. आणि त्या विहिरीच्या पलीकडल्या बाजूला काही जुने अवशेष आहेत, म्हणजे मंदिराच्या प्राकार भिंतींचे वगैरे असू शकतात ते.
जे खालचे चौथरे वगैरे जे हा या समाध्या असू शकतात, म्हणजे या चौकोनी पूर्ण तळाचा भाग अजून शाबूत आहे. इथे वरती जे स्मृती मंदिर असतात, समाधी वगैरे असतात, त्याच्या वरचं आहे हे छत. हे काय अनेक म्हणजे बऱ्याचशा वास्तू इथे गाडलेल्या असतील, कारण की हे पण बऱ्यापैकी आतमध्ये गाडलेलेच आहे.
मंदिराचे अधिष्ठान बऱ्यापैकी गाळामध्ये गाडले गेले आहे.
चुना आणि वाळू वापरलेली आहे, त्यामुळे वरचं जे छत आहे ना किंवा आमलक वगैरे त्याची नंतर बांधणी झालेली दिसते. मात्र मंदिराचं खालच्या दगड पाहता हे मध्ययुगीन मराठा वास्तुशैलीतील दिसते. पूर्ण दगडी बांधकाम आहे. आणि ललाटबिंबावर गणपतीचं शिल्प आहे, म्हणजे शंकराचं मंदिर.
100 वर्ष पाण्यात असलेली ही वास्तू आपल्याला नक्कीच विचारात पाडते. 100 वर्ष पाण्यात असूनही मंदिराच्या आतील भाग अजूनही चांगल्या स्थितीत आहे. गर्भगृह आणि गूढ मंडप अशी या मंदिराची एकूण रचना आहे. आतमध्ये आल्यावर आपले लक्ष वेधून घेते ते गर्भगृहाच्या उंबरठ्यावरील हे कीर्तिमुख. गर्भगृह आता पूर्णपणे पाण्याने भरलेले आहे.
एखाद्या लाकडाच्या घराला जशा तुळया असतात तशा ह्या दगडी तुळया बनवलेल्या आहेत, डिझाईन त्यांची.
मंदिराचा आहे ना बराचसा भाग पाण्यात गाडलेला आहे, पण म्हणजे मला अजून ते हे दिसलं नाही, गोमुख वगैरे असतं ना पाणी जायला गाभाऱ्यातून बाहेर, ते काय दिसलं नाही अजून.
म्हणून या नंदीचं तोंड असतं.
थोडा मोकळा श्वास घेऊन हे देवालय आता पुन्हा एकदा पाण्यामध्ये शांतपणे विसावणार आहे.
हे इथे मंदिर आणि त्याच्या वरच्या बाजूला ह्या भिंती दिसत आहेत जुन्या, म्हणजे एकतर हे जुन्या गावचे अवशेष असतील किंवा पूर्वीची जी काही लोकांची खासरं वगैरे असतील भात शेतीची, त्यांचे बांध असू शकतात. आता कोणी स्थानिक व्यक्ती नाही आहे आम्हाला माहिती द्यायला, त्यामुळे मी फक्त अंदाज लावतोय. सगळी गावं सिमेंटची झालीत. बाबा ते कुरुंजी गाव कुठे?
तिकडं वर आहे कुंजी गाव.
लांब आहे का?
इकुळ्याची वाडी टाकून त्याच्यावर आहे.
एक 3-4 किलोमीटर
नाही एवढं 3-4 किलोमीटर नाही, आता कमी आहे.
जास्त आहे का? कमी. पाऊस पडल्यामुळे शेतीच्या कामांची लगबग चालू आहे. इथे खाली एक बाबा दिसत आहेत, त्यांना विचारतो मला एक. मावशी ते कुरुंजी गाव कुठे हो?
वर चढताना जावर.
लांब आहे का खूप?
नाही लांब. 2 किलोमीटर. 2 नाही. जा चढताना तसंच वर.
बरं बरं.
पुढं गावच लागल. हे इथलं गाव झालं ना की त्याच्या पुढं गावच लागल.
हां, ते मंदिर आहे तिथे.
मंदिर खाली आहे नदीच्या कडेला, तर कुरुंजी गाव लागल वर.
बरं बरं.
मी सांगल तुम्हाला कोणी.
कसला निसर्गरम्य वातावरणामध्ये मंदिर आहे ते. मंदिराचं प्रवेशद्वार बघा किती सुंदर बनवले. कुरुंजाई माता, कुंबळजाई, मर्याई, लक्ष्मी आई देवस्थान कुरंजी.
कुरुंजाई हे या भागातील अजून एक सुंदर मंदिर.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर.